नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
सहा नंबरचा, सोबतच्या आकृतीत रेषा एल समांतर रेषा एम समांतर रेषा एन त्यांची रेषा पी ही छेदिका आहे तर एक्स बरोबर किती? आता ह्या आकृतीमध्ये आपल्याला जी माहिती दिलेली आहे त्याच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, ह्या एक्सची किंमत काढायची. आता हा कोन जर पासष्ट अंश आहे आणि हा कोन आहे एक्स वजा दहा, तर आता हा जर बी कोन पासष्ट आहे तर हे काय झाले, हा एफ कोन पण किती असणार आहे, पासष्ट असणार आहे, का तर हे संगत कोन आहेत. हा एफ जर पासष्ट असणार आहे तर हा जे पण किती असणार आहे, पासष्ट, कारण हे काय आहेत, संगत कोन. आणि मग हा पासष्ट आणि मग हा जो कोन आहे एल कोन, हे आपल्या सोयीसाठी म्हणून हे असे आपण ए बी सी डी यांना नावं देऊन घेतले. मग हा काय असणार आहेत, हे दोन रेषे जोडीतले कोन असणार आहेत. मग रेषा जोडीतल्या कोणांची मा बेरीज किती असते, मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्यानुसार हे जेव्हा आपण उदाहरण सोडवतो तेव्हा आपल्याला काय मिळतं तर एक्स बरोबर एक्स बरोबर एकशे पंचवीस अंश, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे चार. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सात नंबरचा. तर तिथे काय विचारले, सोबतच्या आकृतीत रेषा एन समांतर रेषा एम समांतर रेषा एन असून एक्स आणि वाय काय त्यांच्या छेदिका आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले, ए बीचं माप त्यांनी दहा सांगितले, बी सीचं माप पंधरा, क्यू आरचं माप चोवीस, तर ह्या पी आरचं पूर्ण त्यांनी माप विचारले. मग आता पी आरचं पूर्ण माप काढण्यासाठी आपल्याला पी क्यूचं माप माहिती असणं गरजेचं आहे. मग आपण पी क्यू आणि क्यू आरची बेरीज करून आपल्याला पूर्ण पी आरचं माप मिळणार आहे. मग आता इथे आपण जे सूत्र वापरले ते आहे तीन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिका. ह्या सूत्रानुसार आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पी क्यूची किंमत सोळा मिळालेली आहे आणि मग ती मिळाल्यानंतर आपण पूर्ण पी आर काढण्यासाठी पी क्यू अधिक क्यू आर करून पी आरची किंमत आपल्याला चाळीस येथे मिळालेली आहे. या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे चार. प्रश्न क्रमांक आठ बघा, सोबतच्या आकृतीत रेषा एल समांतर रेषा एम आणि रेषा एक्स समांतर रेषा वाय. आता दिलेल्या माहितीवरनं त्यांनी आपल्याला एची किंमत विचारलेली आहे. मग आता एची किंमत विचारलेली आहे म्हटल्यावरती हा इथे एकशे वीस त्यांनी आपल्याला माप दिले. मग त्याचा विरुद्ध कोन किती मापाचा असणार आहे? एकशे वीसच असणार आहे. आणि त्याचा जो संगत कोन आहे तो किती असणार आहे? एकशे वीस असणार आहे. त्यानुसार आपण जर इथे केलं तर मग हा कोन पण काय येणार आहे इथे? एकशे वीस मापाचाच येणार आहे. मग एकशे वीसचा जो रेषेजोडीतला कोन आहे तो किती असणार आहे? साठ मापाचा असणार आहे. का तर रेषेजोडीतल्या कोणांची मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. इथे ते सोडवून दिले म्हणून ए कोन किती असणार आहे? साठ अंश. याचा पर्याय क्रमांक आहे दोन. आता प्रश्न क्रमांक नऊ बघा काय आहे. रे सोबतच्या आकृतीत रेषा ए बी समांतर रेषा सी डी आणि पी क्यू ही काय त्यांची छेदिका आहे. तर दिलेल्या माहितीच्या आधारे माप कोन क्यू एम एक्स काढा. आता इथे आपल्याला त्यांनी सत्तर अंश माप सांगितले. ह्या ए एल पी या कोणाचं माप त्यांनी आपल्याला सत्तर अंश सांगितले. आता हा जर सत्तर अंश आहे तर हा सी एम क्यू किती असणार आहे? तो पण सत्तर अंश असणार आहे. मग हा सत्तर जर असेल तर त्याचा संगत त्याचा रेषेजोडीतला कोन किती असणार आहे? एकशे दहा मापाचा असणार आहे. एकशे दहा मापाचा आहे, पण त्यांनी आपल्याला काय सांगितलं आहे? ही सी एम क्यूची एम एक्स काय आहे? छेदिका आहे त्या कोनाची. त्यामुळे ह्या कोणाचे काय झालेले आहेत? दोन भाग झालेले आहेत. मग एकशे दहाचे निम्मे किती असणार आहेत? पंचावन्न अंश असणार आहेत. म्हणून त्यानुसार मग ह्या प्रश्नाचं उत्तर येतं आपला पर्याय क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत रेषा पी ए समांतर रेषा क्यू बी समांतर रेषा आर सी, रेषा पी क्यू आणि रेषा क्यू आर ह्या जर छेदिका असतील तर दिलेल्या माहितीच्या आधारे माप कोन पी क्यू आर काढा. मग आता इथे रेषा ए समांतर रेषा बी आणि पी क्यू काय आहे त्यांची छेदिका आहे. तर मग कोन पी बरोबर पी क्यू बी बरोबर पन्नास अंश, कारण हे व्युत्क्रम कोन आहेत हा आणि हा, म्हणजे इथे बघा तुम्हाला दिसेल लक्षात येईल, हा हा पन्नास म्हणून हा पन्नास. त्याचप्रमाणे इथे बी समांतर रेषा सी आणि क्यू आर त्यांची जर छेदिका धरली तर इथे हा जो बी क्यू आर किंवा आर क्यू बी म्हणा हा किती असणार आहे? तीस अंश असणार आहे. कारण हा हा जर दीडशे आहे तर हा किती असणार आहे? तीस आहे, कारण हे रेषेजोडीतले कोन आहेत आणि यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून हा तीस तर हा पण हा किती असणार आहे? तीस. मग ह्या क्यूची आता आहे पन्नास आणि तीसची जर बेरीज केली तर हा क्यू कोन किती मिळतो आपल्याला? ऐंशी अंश मिळतो. म्हणून पी क्यू आर बरोबर किती? ऐंशी अंश. म्हणून हा पर्याय क्रमांक चार.